मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक मित्रांनो 14 नोव्हेंबर आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले ताजे कापूस बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7100 रुपये, कमीत कमी दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जास्तीत जास्त दर आहे या ठिकाणी 7180 रुपये, कमीत कमी दर 6910 आणि सर्वसाधारण दर 7020 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी टाकळी, कापूस आहे मध्यम स्टेपल, आवक 1000 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, आवक आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भद्रावती, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, कमीत कमी दर 7005 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7075 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, कमीत कमी दर 6799 रुपये आणि सर्वसाधारण दर 6930 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सध्या मिळत असलेले कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कापूस बाजारभाव स्थिर असल्याने शेतकरी पुरता हवालदिल झालेला असून कापूस बाजारभाव 7000 ते 7500 रुपयापर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सध्या बाजारभाव मिळत आहे आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की कमीत कमी 9000 रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळाला पाहिजे, तेव्हा कुठं शेतकऱ्यांना कापूस परवडणारा मिळू शकतो. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.